कृषी वार्तामध्ये मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, कांद्यामध्ये आजचा हा दुसरा स्प्रे प्रॅक्टिकलरित्या आज आपण घेत आहोत. तर प्रथमतः मित्रांनो चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कारण अशी प्रॅक्टिकल माहिती आपल्याला कुठेही पाहायला मिळणार नाही, जेणेकरून आपल्याला कांदा लागवडीपासून ते काढणीपर्यंत नियोजन आपण पूर्ण आपल्याला समोर येथे कायम ठेवलेलं आहे, यापुढे पण ठेवणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो प्रॅक्टिकल माहिती आता पाहणार आहोत. तर यामध्ये कीटकनाशक मी सांगितल्याप्रमाणे प्रोफेनोफॉस पन्नास टक्के ई सी आपण यामध्ये घेणार आहोत. तर याचं प्रमाण एक लिटर पाण्यासाठी दोन मिली प्रमाण आपण घ्यायचं आहे. त्याचबरोबर कवच आणि स्कोर दोन्हीचं कॉम्बिनेशन कवच फ्लो या नावाने फंगीसाईड आपण यामध्ये घेणार आहोत. याचं पण प्रमाण एक लिटर पाण्यासाठी दोन मिली आहे. त्याचबरोबर आपण नॅनो बुस्टर कॅप्सूल यामध्ये आपण घेत आहोत. तर बॅरलसाठी आपण मित्रांनो वीस कॅप्सूल येथे घेणार आहोत आणि त्याचबरोबर सिलिकॉन स्टिकर आपण यामध्ये घेत आहोत. तर आता फटाफट आपण कीटकनाशकाचं प्रमाण येथे टाकून घेणार आहोत. तर मागील प्रारंभिक व्हिडिओ मी तुम्हाला ओझरता मागील पण दिलेला आहे. आता पूर्ण व्हिडिओ मित्रांनो आपण प्रमाणनिशी येथे माहिती या व्हिडिओची पाहणार आहोत. तर एकदम फास्ट रीतीने आपण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. तर ऐंशी मिलीचं हे झाकण आहे, पाच झाकणं आपण या टाकीमध्ये या बॅरलमध्ये आपण घेणार आहोत. दोनशे लिटरचा हा आपला बॅरल आहे.
कीटकनाशक प्रमाण घेताना माप व्यवस्थित आपण घ्यायचं आहे, औषध कमी पण घ्यायचं नाही आणि अधिक पण येथे घेण्याची आपल्याला आवश्यकता नाही, कारण प्रमाणनिशी औषध जर घेतलं तर अधिक चांगले रिझल्ट आपल्याला मिळतील. तर अशा पद्धतीने आपण दोनशे लिटर बॅरलसाठी चारशे मिली प्रोफेनोफॉस इथे घेतलेला आहे, तर पाहू शकता. त्याचबरोबर आपण आता बुरशीनाशक यामध्ये घेणार आहोत कवच फ्लो, याचं पण प्रमाण लिटरला दोन मिली आहे. तर दोनशे लिटर बॅरलसाठी चारशे मिली प्रमाण आपण या कवच फ्लोचं घेणार आहोत. तर पाहू शकता. टॉनिक म्हणून नॅनो बुस्टर कॅप्सूल प्लस आपण यामध्ये वापरणार आहोत. आता ही आपली नॅनो बुस्टरची दुसरी फवारणी आहे. यामध्ये कांद्याचा फुटवा असू द्या, मान जाड होणं असू द्या, काळोखी असू द्या, कंद फुगवण असू द्या, हे सर्व कॅप्सूल आपल्याला करून देणार आहे. तर एका पंपासाठी दोन कॅप्सूल आपण येथे वापरायचे असतात. आता बॅरलसाठी आपण वीस कॅप्सूल यामध्ये सोडणार आहोत.
नॅनो बुस्टर कॅप्सूल वापरल्याने कांद्याच्या टिकवण क्षमतेवर कुठलाही परिणाम होत नाही. कांदे आपले अधिक क्षमतेने टिकतात. कोरडा कांदा बनवण्याचं कार्य नॅनो कॅप्सूल आपल्याला करून देतं. तर अशा वीस कॅप्सूल आपण यामध्ये घेणार आहोत. तर एकदम स्ट्रॉंग असे रिझल्ट कांद्या पिकावर असू द्या किंवा दुसरं इतर पीक जरी असलं तरी आपण पूर्ण पिकावरती हे कॅप्सूल वापरू शकता. भाजीपाला पीक असू द्या, फळपीक असू द्या किंवा ऊस असू द्या, सर्व पिकांना हे कॅप्सूल आपण वापरू शकता. लाकडी काठीच्या साहाय्याने पूर्ण द्रावण आता हलवून देणार आहोत. एकजीव हे द्रावण आपण पूर्ण करून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे द्रावण आपण हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण द्रावण एकजीव होऊन जाईल. आणि आता आपण फवारणी करणार आहोत. फवारणी करताना साफ स्वच्छ पाणी आपण घेण्याची आवश्यकता असते. संध्याकाळी किंवा सकाळी आपण ही फवारणी करायची आहे. उष्णतेमध्ये आपण ही फवारणी करायची नाही. सिलिकॉन स्टिकर आपण शेवटी पन्नास मिली येथे टाकून घेणार आहोत. तर आता आपण फवारणी करणार आहोत. यामध्ये मित्रांनो जे आहे गढूळ वगैरे पाणी आपण घ्यायचं नाही, खारवट पाणी घ्यायचं नाही. गढूळ पाणी घेतलं तर औषध डिग्रेड होऊन जातात, रिझल्ट आपल्याला मिळणार नाहीत. तर आता फवारणी आपण येथे करणार आहोत. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.